एका मुलीचं अपहरण करण्यात आलं होतं. अपहरणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरलही झाला होता. दरम्यान अपहरण करण्यात आलेल्या मुलीचा nanded पोलिसांनी तातडीनं शोध घेतला आणि त्या मुलीची सुखरूप सुटकाही केली आहे. अपहरण करणाऱ्या एकाला पोलिसांनी अटक केली आहे, तर दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू आहे. आरोपी आणि मुलीची जुनी ओळख असल्याची माहिती मिळतेय. या प्रकरणी पोलिसांकडून पुढचा तपास सुरू आहे.
जवळपास सहा महिनेपासून ते तिथेच झोपतो आणि तिथेच राहतो. त्यांची बेगिंग वगैरे करून भीक मागून ते उदरनिर्वाह करतो आणि त्यांची जुनी ओळख आहे दोन्हीची, दोन्ही भेटलेला आहे अगोदर आणि आज पण भेटण्यासाठी आला होता. काहीतरी त्यांची बाचाबाची झाली आणि त्याच्या प्रथम दृष्ट्या दिसतो की बाचाबाची झाल्यानंतर ते सोबत घेऊन जात होता त्यांच्या मित्रासोबत आणि त्यांची मागे आमची टीम पडली आणि ते सोडून पळून गेला. एक आरोपी आम्ही ताब्यात घेतलेला आहे, दुसरा पण आयडेंटिफाय आहे आणि यांच्यावर गुन्हे दाखल करून आपण कार्य कायदेशीर कारवाई करू.